पडळकर मराठवाड्यात आल्यास तोंडाला काळं फासू, वंचित बहुजन आघाडी आक्रमक, डेव्हिड घुमारेंचा इशारा. ख्रिश्चन धर्मगुरूंविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर भाजप आमदार गोपीचंद पडळकर अडचणीत आलेले आहेत. या वक्तव्याचे पडसाद राज्यभर उमटले आहेत. SANGLI, अहिल्यानगर, भंडारा, उल्हासनगर, जालन्यात मोठ्या संख्येनं ख्रिश्चन समाज रस्त्यावर उतरला होता. पडळकर यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी जन आक्रोश मोर्चा होत असताना भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी आक्रमक झालेली आहे. पडळकर मराठवाड्यात आल्यास तोंडाला काळं फासणार, महाराष्ट्र आणि मराठवाड्यात फिरू देणार नाही असा पवित्रा जालन्यातील वंचित बहुजन आघाडीने घेतलेला आहे. मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात आंदोलन उभारण्याचा इशारा जालना जिल्हाध्यक्ष आणि महाराष्ट्र ख्रिश्चन सेना संघटनेचे अध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी बोलताना दिला आहे. एखादा सत्तेत असणारा आमदार जर तुम्ही खून केला तर अकरा लाखांचं बक्षीस देतो असं म्हणत आहे आणि हे म्हणजे सुपारी देऊन किलिंग करण्यासारखं आहे. हा अत्यंत मोठा गुन्हा आहे. त्यामुळे शासनाने भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावी, त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी बहुजन वंचित आघाडीने केलेली आहे. अकरा जुलैला पडळकर यांच्या विरोधात मोर्चा काढणार असल्याचं ते म्हणाले आहे.
अत्यंत मनाला वेदना देणारा स्टेटमेंट त्यांनी आता आज वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्त यांनी जगावर प्रेम केलं आणि जगाला पाप हरण करण्यासाठी, जगाचं पाप हरण करण्यासाठी त्यांनी स्वतःला त्या ठिकाणी वधस्तंभावर खिळून घेतलेलं आहे. परंतु त्यांच्या बाबतीमध्ये याने केलेलं विधान हे हे अत्यंत दुर्दैवी विधान त्याने या ठिकाणी केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या जीवावर मोठे झाले. आदरणीय नेते बाळासाहेबांनी त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली SANGLI ची. त्या ठिकाणी साडेतीन लाख मतं मिळाल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी बीजेपीचा हात धरला, बीजेपीकडे गेले, आमदार झाले आणि बीजेपीच्या सांगण्यावरून ते या ठिकाणी ख्रिश्चन समाजावर त्या ठिकाणी वक्तव्य करत आहेत. मी गोपीचंद पडळकरांना सांगू इच्छितो की आम्ही ख्रिश्चन आहोत. या जगाच्या पाठीवर आमच्या सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला आमचा समाज आहे. तूच तर काय, तू पिल्लावळ आहे आर एस एसची. आर एस एसचे प्रमुख सुद्धा जर आमच्या नादी लागले तर ते आम्हाला पुरून उरू शकत नाहीत. कारण या जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त मोठा जर कोणता समाज असेल तर तो ख्रिश्चन समाज आहे आणि तो प्रभू येशू ख्रिस्ताला मानणारा समाज आहे. तुझ्यात जर खरा दम असेल गोपीचंद पडळकर, तर तू इस्रायलला जाऊन तिथे पास्टरांची कत्तल करण्याचं स्टेटमेंट कर, मी तुला खरा मर्द समजेल. डेव्हिड घुमारे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.
Bureau report, S B N Marathi, Marathwada.